नमस्कार. आज सगळ्यांचा लाडका बैल मैदानात दिसलाच नाही, त्याच्यामुळे आज कोणी एवढं मैदान बघितलं नाही. का नाही आला बकासुर? नक्की कुठे होता बकासुर? नक्की तुम्हाला माहितीच आहे, काल लाईव्ह लॉटमध्ये बकासूरच्या नावाची चिठ्ठी निघाली होती गट क्रमांक 5 मधून आणि 5 नंबर तासावरून. परंतु सगळ्यांना एक आश्चर्याचा धक्का बसला, कारण मी पण व्हिडिओ बनवलेली सगळ्यांनी बघितली यात. त्या व्हिडिओमध्ये मी पण सुद्धा सांगितलं होतं की बकासूर येणार आहे आणि नक्कीच खात्री होती बकासूर येणार आहे. परंतु काय झालं मला पण एवढं माहीत नाही आहे, परंतु जरा बिझी शेड्यूल असेल आपल्या मोहिल शेठ धुमाळ यांचा, त्याच्यामुळे बकासूर नसेल आला कदाचित. त्याच्यामुळे थोडीशी नाराजगी व्यक्त झाली सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीकडून माझ्यावरती की बकासूर का नाही आला, उगीच का सांगितलं. पण नाही, मी तुमच्याशी का खोटं बोलू, कारण रात्री लाईव्ह लॉट निघाली STC लाईव्हवरती, तिथं बकासूरच्या नावाची चिठ्ठी निघालेली. कारण की सगळ्यांना माहीत आहे बकासूर 2, 3 किंवा 4 दिवसाच्या गॅपने पळतोच. वाटत होतं बकासूरच पळेल, परंतु असू द्या, जाऊ द्या, नाराज होऊ नका. नक्कीच बकासूर बद्दल आपण एक खरी बातमी देतोच, परंतु काय झालं माझ्याकडून सुद्धा आता मला पण एवढं माहीत नव्हतं, त्याच्यामुळे जाऊ द्या आता, सॉरी, काय आता बोलू काय मी, कारण की आपले फॅन्स नाराज झाले माझ्यावरती काल. काल नाही आजच झाले, कारण की सगळेजण आज बकासूरसाठी लाईव्हला आले होते गट क्रमांक 5 मध्ये, परंतु वेगळाच बैल पळाला. जाऊ द्या आता, चला, दिलगिरी व्यक्त करतो, खरंच दिलगिरी व्यक्त करतो, मी मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. आता बकासूर कधी दिसेल? दिसेल, लवकर दिसेल बकासूर, लवकर दिसेल आणि टॉपच्याच पैऱ्यात दिसेल बकासूर. बकासूर शिवाय मैदान हे शून्य शून्य वाटतं, कारण की बकासूर जर असेल ज्या मैदानामध्ये पळायला त्या मैदानाला एक शोभा येते असं म्हणा तुम्ही. मी काय असं कुठल्या बैलाला नावं ठेवत नाही, बाकीचे बैल असतात त्यांच्याकडून सुद्धा शोभा येते, परंतु हा बैल या बैलगाडा क्षेत्रातला एक टॉपचा रँकिंगचा बैल आहे. या बैलाचं खूप मोठं रेकॉर्ड आहे. या बैलाची उंची लहान, कीर्ती महान. या बैलगाडा क्षेत्रातला मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर म्हणा तुम्ही, तो आहे या बैलगाडा क्षेत्रातला आपला देव बकासूर. नक्कीच आज बकासूर नसल्यामुळे खूप लोक म्हणजे एवढे लाईव्ह बघत नव्हते, नाहीतर तुम्ही माहित आहे मला बकासूर जर मैदानात असेल त्यावेळेस किती लाईव्ह असतात, किती लोक बघतात, किती लोकांचं प्रेम त्या बैलावरती आहे.
परंतु जाऊ द्या, चला. काल मोहिल धुमाळ यांच्या नावाने तर चिठ्ठी निघाली होती, परंतु काय झालं आता शेवटी बघा चिठ्ठी निघाली. बकासूर सगळ्यांना वाटत होतं बकासूर पळेल, मला पण वाटलं बकासूर पळेल, पण आता काय करणार. चला असू द्या, नाराज होऊ नका. नक्कीच मी दिलगिरी सुद्धा व्यक्त केली तुमच्याकडून, पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो. कारण कसं होतंय, बकासूरबद्दल एक मोठा खूप मोठा फॅन आहे आमिर डांगे. नंतर जर कोण फॅन असेल बकासूरचा तर मीच आहे. कारण की सगळ्यांना माहिती आहे बकासूर ज्यावेळेस जिंकतो त्यावेळेस आनंद गगनात मावत नाहीये, ज्यावेळेस बकासूर हरतो त्यावेळेस मन कुठे लागत नाहीये, लागतच नाही. मन सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे, जेवढे आपले चाहते वर्ग आहेत तेवढे सगळे आपल्याला बघतात. सगळ्यांना माहित आहे आपण बकासूरचा पराभव झाला की किती इमोशनल होतो सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि ज्यावेळेस बकासूर एक नंबर करतो त्यावेळेस सगळ्या महाराष्ट्राला सुद्धा माहिती आहे किती जल्लोष, किती आनंद असतो आपल्या चेहऱ्यावरती, सगळ्या बकासूर फॅनच्या चेहऱ्यावरती. नक्कीच बकासूर हा देव लवकरच मैदानामध्ये दिसेल, त्याच्याबद्दल नक्कीच तुम्हाला अपडेट तर देऊच. परंतु बकासूरचं जे बिझी शेड्यूल असेल त्याच्यामुळे आज बकासूर कदाचित आला नसेल, कारण मोहिल शेठ धुमाळ यांना काहीतरी काम असेल त्याच्यामुळे आज एखाद्या वेळेस बकासूर आला नसेल. परंतु असू द्या, या बैलगाडा क्षेत्रातल्या देवाचे मालक मोहिल शेठ धुमाळ नक्कीच मैदानामध्ये दिसतील बकासूरला घेऊन. आता कोणत्या मैदानात दिसतील ते कमेंट्समध्ये आता तुम्ही सांगा. आता मला पण एवढी माहीत नाही आता मैदान कधी येते, कुठले येते. नक्की तुम्ही सांगा आता कोणतं मैदान होणार आहे आणि त्या मैदानात बकासूर दिसणार आहे. माझ्यापेक्षा खूप अनुभवी लोक माझ्या यूट्यूब फॅमिलीमध्ये आहेत. नक्कीच पुन्हा एकदा मी बकासूर फॅन्स माफी मागतो की आज बकासूर सांगितलं होतं पळा येणार आहे, परंतु आला नाही. परंतु चिठ्ठी तर निघाली होती, परंतु असू द्या, त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. धन्यवाद.